बंजारा समाजाचे संस्कृती संत सेवालाल महाराज यांच्यावर ग्री गीत नृत्य सादर करून सन्माननीय अमृताताई फडणवीस यांनी बंजारा समाजाला एक उत्तम प्रकारे उत्तेजनित करून संत सेवालाल महाराजांबद्दल त्यांची ही श्रद्धा बघून सर्व बंजारा समाजाकडून तसेच बंजारा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यादवराव राठोड यांनी अमृताताई फडणवीस यांचे अभिनंदन केलंय. तसेच पुढेही असेच भक्तिगीत सेवालाल महाराजांबद्दल सादर करून आम्हाला उपकृत करावे यासाठी अमृताताई यांना शुभेच्छा दिल्या. मंत्री संजय भाऊ राठोड यांना पुढच्या कारकिर्दीत शुभेच्छा दिल्यात.
छाया तू धरती र माया र, तू मार ध्यान मन म तूच मार काया र. आभाळ र छाया तू धरती र माया र, तू मार ध्यान मन म तूच मार काया र. तूच गीत तूच भजन तूच सूर ताल र, तूच गीत तूच भजन तूच सूर ताल र. मारो जीव मारो देव बापू सेवालाल र. सेवालाल र मारो बापू सेवालाल र, सेवालाल र मारो बापू सेवालाल र. जुन रूढी तूच नवधार र, बळगी जुन रूढी तूच नवधार र. अंगारे मा तपरी छोरी मायरो तू पाझर र, अंगारे मा तपरी छोरी मायरो तू पाझर र. याडी भेण दखी दिन के दो दो न्याळ र, याडी भेण दखी दिन के दो दो न्याळ र. मारो जीव मारो देव बापू सेवालाल र. सेवालाल र मारो बापू सेवालाल र, सेवालाल र मारो बापू सेवालाल र, सेवालाल र मारो बापू सेवालाल र, सेवालाल र मारो बापू सेवालाल र.